सगळ्या मीडियातल्या मित्रमैत्रिणी नमस्कार. Thank you so much इकडे आल्याबद्दल. अ, खूप अ, जण चित्रपटाबद्दल बोललेत, आम्ही तुमचा फार वेळ घेणार नाही. खूप मजा आली मला. मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी एकदा प्रसादसाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत, कारण अ, चित्रपट अ, दिग्दर्शित करणं, तो लिहिणं आणि तो त्याची सहनिर्मिती करणं, अशा अ, असं मल्टीटास्किंग डिफिकल्ट आहे, ते सोपं नाही. आणि त्यातलं सातत्य राखणं आणि तिन्ही डिपार्टमेंटची इमानदारी राखणं हे फार कठीण आहे. पण ज्या पद्धतीने अ, प्रथमेश आणि त्यांनी गोष्ट लिहिली, बांधली, वाचली, ऐकवली, अ, त्या त्या क्षणापासून असं वाटत होतं की काहीतरी इंटरेस्टिंग आहे, काहीतरी वेगळं आहे. आणि मग जेव्हा नावं कळली की अच्छा हा पण आहे, हा पण आहे, ही पण आहे, ही पण आहे, हे पण आहे, हा पण आहे, ही पण आहे, त्यामुळे आम्हाला असं वाटलं की वाव, म्हणजे खूप दिवसांनी अ, इतके चेहरे एकत्र चित्रपटात बघायला मिळणार आहेत. आणि मला असं वाटतं की प्रेक्षकांसाठी मांदियाळी असणार आहे. मी नारकर सरांचं आवर्जून अ, कौतुक करतो आणि आभार मानतो, कारण अ, लेखकांच्या डोक्यात गोष्टी येत असतात, दिग्दर्शकाला विजन दिसत असतं, पण एक भक्कम निर्माता लागतो. आणि आपल्याकडे मला असं वाटतं की अ, फार कमी कौतुक केलं जातं निर्मात्यांचं, त्यामुळे जोरदार टाळ्या नारकर सरांसाठी व्हायला पाहिजेत, सेजलसाठी टाळ्या व्हायला पाहिजेत. ज्या पद्धतीने अ, वैभव आणि सेजलनी फिल्म एक्झिक्यूट केले, खूप कमालीचं एक्झिक्युशन आहे, कारण खूप रिक्वायरमेंट्स आहेत. आत्ता मला खूप सांगता येणार नाही, कारण थ्रिलर कॉमेडी असल्यामुळे लिमिटेशन्स आहेत, पण खूप गोष्टी घडतात, खूप सांगतो म्हणजे आता मी तुम्हाला, तर त्या ते सगळं अवेलेबल होणं, ते सगळं जुळवून आणणं, ते सगळं त्या वेळेत तिथे अ, पोचणं. आम्ही लोणावळ्यापासूनही अजून पुढे आतमध्ये ही फिल्म शूट केली. सो टफ होतं ह्याचं प्रोडक्शन करणं, आणि ह्या लोकांनी फार कमालीने हा सिनेमा प्रोड्यूस केला आहे, फार पॅशनेटली हा सिनेमा लिहिला गेला आहे. आणि आम्हाला सगळ्यांना, मला वैयक्तिकरित्या खूप मजा आली, कारण अ, या सगळ्यांचा आत्ता कॉमेडी काय म्हणतो ह्यांना, क्रिकेटचा बॉल फुटबॉल एवढा दिसतोय, इतकं टायमिंग कमालीचं आहे सगळ्यांचं. या सगळ्यांबरोबर उभं राहताना, त्यांच्याबरोबर स्क्रीन शेअर करताना आणि त्यांचं कॉमेडी टायमिंग मॅच करण्याचा प्रयत्न करताना माझ्यातल्या अभिनेत्याला खूप मजा आली. अ, ते जमलंय की नाही हे तुम्ही सगळ्यांनी चित्रपट बघून सांगा, ठरवा, पण अ, खूप कमालीचा चित्रपट बनला. आणि आता तो अ, जसं जसं आम्ही निर्मितीकडे जातोय तसं तसं माझे मित्र मुरली सर आणि पॅनोरमा आता याच्याशी जोडलं गेलंय. So we are making all the right noises for the film असं मला मनापासून वाटतं. अ, पर्वणी आहे सगळ्यांसाठी हा चित्रपट अ, बघणं आणि चित्रपट एन्जॉय करणं. खऱ्या अर्थाने करमणूक करणारा चित्रपट आहे, मनोरंजन करणारा चित्रपट आहे. आणि मला असं वाटतं की काळाची गरज आहे. अ, तुम्हाला टीजर खूप आवडला आहे, तुम सोशल मीडियावरचा प्रतिसाद आम्हाला सांगतोय की टीजर आवडला आहे. मला खात्री आहे की तुम्हाला हे गाणंही खूप आवडणार आहे. आणि तीन गाणी आहेत चित्रपटात, पण मला असं अभिमानाने सांगावंसं वाटतं की गाण्यांचा चढता आलेख असणार आहे. अ, पुढची दोन गाणी या गाण्यांपेक्षा जास्त भारी, जास्त उजवी आहेत असं माझं वैयक्तिक मत आहे. अ, आणि तिन्ही गाण्यांचा फ्लेवर संपूर्णपणे वेगळा आहे. आणि घोडं मैदान लांब नाही, अठ्ठावीस फेब्रुवारीला रिलीज आहे, त्यामुळे होपिंग फॉर the best. आणि thank you so much for coming here. Jai Hind, Jai Maharashtra.
Thank you.